नमस्कार, मी किरण पाळेकर, Bhatkanti & Khadyapadarth या चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. आणि आता भरपूर दिवसांनी व्हिडिओ येणार आहेत, कारण मध्ये तर भरपूर दिवसांनी व्हिडिओ येत आहे, कारण मध्ये आपली कामं पण होती जरा, त्याच्यामुळे व्हिडिओ बनवायला वेळ भेटला नाही. तर आज आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहे खमंग ढोकळ्याची रेसिपी, कसा बनवायचा आणि झटपट पद्धतीत. तर चला त्याची कृती आणि साहित्य पाहूया. तर आपल्या ढोकळ्यासाठी लागणारे साहित्य आहे, तर आपण घेतलं आहे बेसन ना,
हे बेसन एक बाऊल, त्याच्यानंतर साखर, इनो, एक चमचा मीठ घेतलं आहे आणि हिंग, हे मोहरी आणि कढीपत्ता, मिरची फोडणीसाठी आणि अर्ध लिंबू घेतलं आहे.
हां, मीठ.
ते कसं करायचं ते दाखवतो. एक चमचा तेल घेतलं आहे,
आपण कृतीला सुरुवात करूया. तर एक बाऊल हे बेसन आहे, ते आपण बाऊलमध्ये टाकून घेऊया.
बेसन आहे,
त्यानंतर त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत
2 चमचे साखर आहे,
हां,
त्यानंतर 1 चमचा हे मीठ आहे
चवीनुसार मीठ आहे.
आणि हळद जास्त टाकायची नाही,
हळद जास्त टाकायची नाही, चिमूटभर हळद.
चिमटीभर. आणि 1 चमचा तेल टाकायचं, ते नंतर काढून दाखवते.
तर पहिला अर्धा आपण एक कालवून घेऊया. आणि पाण्याचं प्रमाण पण आपल्याला जसं पातळ पाहिजे तसंच ना बॅटर बनवायचं आपल्याला,
बेटर बनवायचं, जास्त पातळ नाही, जास्त घट्ट नाही,
कारण ते आपल्याला एका टोपामध्ये ते
चांगलं.
म्हणजे सेट करायचं आपल्याला आणि ते मग वाफेवर ढोकळा तो आपल्याला शिजवायचा आहे.
हे असं
तर आता अर्धा लिंबू आहे, आपण हे बेसन फेटून घेतलेलं आहे. तर आता अर्धा लिंबू यामध्ये, लिंबूमुळे काय होतं,
पिळून घ्यायचं. लिंबूमुळे आपल्याला हे हलकं होतं, खमण हलका होतो, फुगायला चांगला होतो.
फुगायला म्हणजे
आता हे फेटून घ्यायचं चांगलं.
एक चमचा आपण तेल घालतोय आणि त्या चांगलं त्याला फेटवून घेऊया. आणि इनो कधी टाकायचं आहे
इनो आपण ह्याच्यात ठेवतो एवढे
ते आता आपण हे चांगलं फेटून घेऊया.
ते दाखवतो. हे चांगलं असं फेटून घ्यायचं. हे कुकर,
आता आपण कुकर घेतला आहे, तर त्याच्यामध्ये आपण पाणी टाकणार आहोत आणि पाणी गरम करून घ्यायचं आहे. त्याला वाफ आली पाहिजे ना पाण्याला.
हे पाणी गरम झालं ना म्हणजे पाणी हे होईल ना, मग फेटले लगेच इनो टाकल्याबरोबर त्याच्यात ठेवायचं आपण.
तर आता थोडं 5 मिनटं पाणी गरम करूया. ही 5 मिनटं झालेली आहेत. तर आता आपण याच्यामध्ये इनो टाकायचं आहे एक पॅकेट.
हे इनो आता एक पॉकेट टाकायचं आहे.
हां, आणि मग हे प्रॉपर ढवळून घ्यायचं आहे परत. बघा फेस आलेला आहे त्याला. तर आता याला प्रॉपर ढवळून घ्यायचं आहे.
आता हलकं होतं बघ.
हां, इनोने पण हलकं होतं.
आणि एकाच लेवलला असं फिरून घ्यायचं, एकच लेवल. किती बेटर ओतायचं.
पण या भांड्याला तेल लावून घेतलं आहे. तर आता याच्यावर आपण सेट करूया हे बॅटर पूर्ण.
आणि मग याला वाफवून घेऊया.
नाही वाफे आतमध्ये ठेवायचं.
तर हे असं पॅक करून प्रॉपर असं सेट करून घ्यायचं एका लेवलमध्ये.
हवा एकदम पॅक.
तर बघा इथे पाणी पण आपलं उकळलेलं आहे. तर आता यामध्ये आपण वाफवून घेऊया 20 ते 25 मिनटं.
15-20, 20 ते 25 मिनटं हे करायचं आहे.
हां, शिटी काढायची आहे ना याची.
शिटी काढ असं हे शिटी काढून ठेवायची, रबर काढून ठेवायचा आणि 25-30 मिनटं हे असं ठेवायचं.
हां, झाकण लावायचं आहे. शिटी पण हां मध्यम पूर्ण लोला लोला मीडियम आचेवरच आहे,
मध्यम हां मीडियम आचेवर ठेवायचं आहे. हां, जास्त फास्ट नाही.
नाही तर मग तो करपेल. चला तर 20-25 मिनटं आपण याला वाफवून घेऊया.
बरोबर आहे.
आपलं 6:30 ठेवलेले, तर बघा 7 वाजून 11 मिनटं झालेली आहेत. तर चला बघूया आपलं रेडी झालं आहे की नाही. वाफ येते बघ कुकर उघडून. तर बघा असा
कसं फुलून आलं आहे ना. थोडी सुरी घालून असं बघ.
सुरी घालून बघायचं की म्हणजे आपल्या सुरीला लागतंय.
झाला तयार, मस्त फुलून आलंय, छान आलंय
हां बघा लागत नाही म्हणजे आपला खमंग ढोकळा चांगला शिजलेला आहे.
छान पूर्ण.
आता आपण याला ताटलीत काढून घेऊया ना.
हां, म्हणजे ते
तेल लावून घेतलं आहे ना, आता याच्यामध्ये आपण काढून घेऊया त्याला.
काढून घेऊया,
तर बघा आपला खमंग ढोकळा रेडी झाला. आता याला आपण फोडणीची तयारी करूया. त्याच्यावरती फोडणीची तयारी, तर आपण तेल घेणार आहे.
हे करूया.
तर आपलं फोडणीचं भांडं आहे, यामध्ये आपण टाकणार आहे राई. तर तेल तापलेलं आहे आपलं. तर आता याच्यामध्ये आपण मोहरी टाकायची.
आता हे आपण मोहरी टाकायची.
मोहरी पण तडतडली आहे. तर आता याच्यामध्ये मिरची टाकूया. त्यामध्ये आपण कढीपत्ता पण टाकून घेऊया. हळद, कोथिंबीर,
आता एकदा पुन्हा कट करूया ते, म्हणजे थोडंसं ते हे होईल.
मोरेल.
पत्ता मोहरीने एवढं टाकायचं बाबू. तेल पाणी पाणी साखरेचं आणि लिंबूचं पाणी आहे ते थोडं टाकायचं, म्हणजे ते आणि टेस्ट येते त्याच्यात.
आता याच्यावर कोथिंबीर.
तर बघा, असा आपला खमंग असा ढोकळा रेडी झालेला आहे. तर आपण त्याला टेस्ट करून पण बघूया कसे झाला आहे तो. आणि लिंबूचं पाणी आहे, थोडं टाकायचं त्याच्यावर, म्हणजे त्याला आतमध्ये मिक्स झालं की त्याला मग चांगली टेस्ट येते.
त्याचं
तर बघा कसा जाळीदार पण झालेला आहे आणि टेस्टी पण झालेला आहे.
झालं आहे बघा.
तर तुम्ही पण एकदा ही नक्की रेसिपी करून बघा.
बघा
तर ही आपली खमंग ढोकळ्या स्पंची पण झाला आहे ना.
कसं स्पंची एकदम झालं आहे, स्पंची झालं एकदम आणि एकदम टेस्टी आणि फुगला वगैरे व्यवस्थित आहे.
हां, तर या प्रमाणात तुम्ही सगळं साहित्य घ्या आणि एकदा नक्की करून बघा ढोकळ्याची रेसिपी.
तुम
तर या ढोकळ्याची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर आमच्या Bhatkanti आणि
प्रेस करा.
Khadyapadarth या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुन्हा एकदा नव्या रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.